बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामधली ही मोठी अपडेट आहे. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यावर या प्रकरणात गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपी विष्णू चाटे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे केज तालुकाध्यक्ष आहेत. अवादा ग्रीन एनर्जी पवन ऊर्जा कंपनीकडे 2 कोटींची खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला. pavanchakki खंडणी वसुली वादातूनच सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाल्याचा पोलिसांना संशय आहे. pavanchakki खंडणी वसुली वादाच्या अँगलनं Beed police सध्या तपास करतायत आणि आरोपींना शोधण्यासाठी पथकं रवाना केलेली आहेत असं कळतंय. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. उदय, अत्यंत खळबळजनक हे राजकीय कनेक्शन आता या आरोपींचं समोर येत आहे. नेमकं पोलिसांकडून याबाबत आणखी काय माहिती मिळते?
नक्कीच संतोष देशमुख यांची जी हत्या झाली होती ती आवादा ग्रीन एनर्जी या कंपनीचं जे कार्यालय आहे, गोदाम आहे, त्या ठिकाणी जी मारामारी झाली आणि त्या मारामारीनंतर संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यांचा खून करण्यात आला होता. आता त्याच्यानंतर दुसरी एक घटना समोर आली आहे, ती म्हणजे या आवादा ग्रीन एनर्जीची जी कंपनी आहे त्या कंपनीच्या अधिकाऱ्याकडे विष्णू चाटे हे गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी फोन लावून दिला वाल्मिक कराड यांना आणि वाल्मिक कराड यांनी त्या शिंदे नामक अधिकाऱ्याकडे 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली, अशी फिर्याद या शिंदे नावाच्या अधिकाऱ्याने दिली. 29 नोव्हेंबर रोजी हा प्रकार घडल्याचा आता त्यांनी फिर्यादीत म्हटलं आहे. आता याच्या त्या घटनेनंतर आता हा खुनाचा देखील प्रकार समोर आला असून आता या दोन्ही प्रकरणांचा काही संबंध आहे का या संदर्भात police तपास करत आहेत. आता एकंदरीतच आपण जर बघितलं तर संतोष देशमुख यांचं जे खून प्रकरण आहे ते राज्यभरात गाजत आहे.
निश्चित.
या ठिकाणी वेगवेगळ्या आमदार असतील, वेगवेगळे नेते असतील, आज विरोधी पक्षनेते दानवे हे देखील या ठिकाणी भेट देणार आहेत. एकंदरीतच आपण बघतो की या ठिकाणच्या ग्रामस्थांची आक्रमकता आणि राजकीय जे दबाव वाढत आहे एकंदरीत या सगळ्या प्रकरणात, त्यामुळं police सुद्धा ऍक्शन मोडमध्ये आहेत.
जी.
या प्रकरणातील 3 आरोपी अटक आहेत. यातील 2 आरोपींना 17 डिसेंबर पर्यंतची police कोठडी न्यायालयाने सुनावली, तर आज उर्वरित एका आरोपीला न्यायालयासमोर हजर केलं जाणार आहे. इतर जे फरार आरोपी आहेत त्यांच्या देखील police शोध घेत आहेत.
अगदी याच्यामध्ये एक गोष्ट उल्लेखनीय म्हणजे अजित पवार जे उपमुख्यमंत्री आहेत राज्याचे, त्यांचे तालुकाध्यक्ष आहेत केजचे विष्णू चाटे, ज्यांचा सुद्धा संबंध याच्यामध्ये जोडला गेलेला आहे.
नक्कीच विष्णू चाटे यांचं जे आहे तर ते खून प्रकरणाचे जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये विष्णू चाटे यांचा समावेश आहे. याबरोबरच खंडणीचा जो गुन्हा आहे त्यामध्ये देखील विष्णू चाटे यांचं नाव आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेसचे केजचे तालुका अध्यक्ष आहेत. आता त्यांच्यावरच हा गुन्हा दाखल झाल्यानं या प्रकरणाला सगळ्या राजकीय देखील वळण मिळाल्याचं पाहायला मिळतंय.
जी उदय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी अमित शहांची या प्रकरणामध्ये भेट घेतली असं समजतंय. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सीबीआय चौकशी करावी अशी मागणी खासदार बजरंग सोनवणे यांनी गृहमंत्री अमित शहांकडे केली आणि अमित शहांनी या प्रकरणामध्ये ठोस कारवाई करण्याचं आश्वासन त्यांना दिल्याची माहिती कळतीये.
थेट गृहमंत्री अमित शहांची भेट या संदर्भामध्ये सोनवणेंनी घेतली. खासदार बजरंग सोनवणे यांनी सीबीआय चौकशी देशमुख हत्या प्रकरणाची व्हावी असं म्हटलेलं आहे, अशी मागणी केली आणि शहांनी सुद्धा ठोस कारवाई करू असं आश्वासन त्यांना दिल्याचं समजतंय.